इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांना धमकीचा फोन आल्याची माहिती समोर आली आहे छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदानावर प्रकाश टाकणाऱ्या बहुचर्चित छावा चित्रपटाबद्दल माध्यमांशी बोलताना सावंत यांनी ब्राह्मण द्वेष विचार मांडल्याचा आरोप होत आहे ब्राह्मणवादी लोकांनी छत्रपती शिवाजी संभाजीराजांना पकडून दिल्याचं वक्तव्य इंद्रजीत सावंत यांनी केलं होतं म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं काय ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते सांगा ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या साहेब ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्त आहे लक्षात घ्या गोष्ट नाही ब्राह्मणांच्या ना ना शासनामध्ये तुम्ही काम करताय लक्षात ठेवा हे कुणी आणि रामचंद्रमंत राम अमात्य कोण होते बाजीप्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे हे लक्षात ठेवा तुम्ही कुणी वाचवलं कोणी वाचवलं आणि बाजीप्रभू नसतेच तुम्ही महाराज जिवंत लक्षात ठेवा अरे मी कुणी सांगितलं तुम्हाला नवीनच काय नवीनच भाजी कार तुमचे पळून कोण तुमचे महाराज घेऊन पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही तुम्ही पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या ताह काय होणार नाही म्हणजे ब्राह्मणांना शिव्या दिल्या आणि काही नाही तुम्ही म्हणता ब्राह्मण संभाजी महाराजांना पकडलं असं मी नाही म्हणत तुम्ही कोणता दिला, दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिशांचं पुस्तक वाचा ना सांगा ना लोकांना जेम्स जेम्सलेंडनी काय म्हटलं तर हु इथं द बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा ना लोकांना ते कशाला घाणे सांगू का काय का ते चोवीस सांगाल चोवीस सांगाल का उद्या कोणी तुम्हाला काय माहिती शिवाजी महाराजांना तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा ब्राह्मणांची ताकद कमी लक्षात समजून का तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा ब्राह्मणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधान मध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर कळलं तुम्ही आपल्याला कुठल्या एबीपी माझा कोणत्या एबीपी कोणत्या चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाटवाटी करू नका ब्रामजांचे अवकाश काय आहे तुम्हाला दाखवून एका एक दिवस आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो तिथे मराठी एकत्र करा तुम्ही घ्या या, या या दल तर या समजलं शिवाजी ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी काय बोललो बोललो तुम्ही कुठल्या कुठल्या रेफरन्स ने बोललो कुठल्या पुस्तक तुम्ही माहिती कुठला कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला मला सांगा ना तुम्ही घ्या छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचणारा भालजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता त्या लक्षात घ्या काय तुमच्या छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं लक्षात घ्या आता ऐका तुमचं नाव काय बाबासाहेब पुरंदरे कोण होता ब्राह्मण होता ऐका ऐका इतका इतका तुमचं नाव का काय काय बोलता तुम्ही गुगल वर सर्च करा प्रशांत कोरटकर पळायचं काय हे असली तुझ्यासारखी लई बघितली हा तुझा फायनल कॉल आहे याच्यानंतर ब्राह्मण एक शब्द काढतील ना ब्राह्मणा जाहीर काय तुला सांगतो कोण ब्राह्मण आणि कुठली काय तुझ्या शिव्या दिल्यास ना त्यापेक्षा जा जास्त शिव्या मला देता येतात संस्कार तुझ्या पेशव्यांचे लोकांचा ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला सांगतो का मला अरे काय दिला इतिहास ते वाच पहिले तुला बाबा बाबा बाबासाहेब बद्दल प्रॉब्लेम आहे तुला तुला याच्याबद्दल प्रॉब्लेम आहे तुला पेंडार बद्दल प्रॉब्लेम आहे अरे त्या पेंडार संभाजी महाराजांची बदनामी केली त्यांची मंजुळात स्वरात स्वराजांची कमला पिक्चर काढून तू सांग तेव्हा केलं ना तेव्हा तेव्हा काय नाही केलं कुठे त्याला होते तू करायचं शिरके ब्राह्मण होता का संभाजी महाराजांना शिरके ब्राह्मण होता का पण शान आहे तिथं नागपूरमध्ये तुझ्या शिव्या तिथे नाही त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मी देऊ शकतोय काय माझ्यावरती संस्कार नाही तुझे संस्कार ते आहेत आई शिव्याचे